आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्रीवर पोलिसांची कारवाई. सध्या आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूर शहर तालुक्यात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घ- घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. यात्रा कालावधी असल्याने भटुंबरे, तालुका पंढरपूर येथील अवैध दारू साठ्यावर तालुका पोलिसांनी रविवारी धाड टाकून एक लाख पन्नास हजार सहाशे बेचाळीस रुपये किमतीचे तीस बॉक्स दारू जप्त केले आहे. भटुंबरे येथील हॉटेल पाठीमागे असलेल्या पत्रा शेडमध्ये सतीश रामा वसेकर, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर यांच्या वस्तीतील घरात अवैधरित्या देशी विदेशी दारूंचा साठा असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांना मिळाली होती. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांच्या पथकाने केली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.